सध्या जनावरांवर अनेक प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव दिसून आला आहे. त्यात वराह, गाय आणि श्वान यांची शहरात मोठ्या प्रमाणात संख्या असूनही महानगरपालिका प्रशासनाने रोगराईच्या प्रादुर्भावामुळे मृत झालेल्या जनावरांकडे दुर्लक्ष केले आहे. शहरातील काही भागात मृत जनावरांची विल्हेवाट नाल्यामध्ये फेकून आल्याचे दिसून येत आहे. याकडे महानगरपालिका प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देण्याची गरज दिसून येत आहे. राज्यात मोठ्या प्रमाणात लंपी आणि आफ्रिकन स्वाईन फीवरच्या प्रादुर्भावाने पाळीव जनावरांची मृतसंख्या दिसून आली होती. या रोगाच्या प्रादुर्भावाने पशुपालक संकटात सापडला होता. ग्रामीण तथा शहरी आरोग्य प्रशासनाला तसेच पशुवैद्यकीय प्रशासनांना राज्य शासनाकडून सूचना जाहीर करण्यात आल्या होत्या. सध्याच्या परिस्थितीत अकोला महानगरपालिकेच्या हद्दीत आफ्रिकन स्वाईन फीवर किंवा लंपी प्रादुर्भावाने दगावलेल्या जनावरांची संख्या नाही, पण इतर कारणांनी मरणाऱ्या जनावरांची संख्या दिसून येत आहे. सध्या अकोला महानगरपालिकेच्या काही भागांमध्ये इतर कारणांनी मरणारी जनावरांची विल्हेवाट पशुपालक गैरपद्धतीने करीत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मानवी आरोग्याला आणि इतर जनावरांच्या आरोग्याला याचा परिणाम पडण्याची शक्यता दिसून येत आहे. शहरातील काही भागांच्या नाल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात मृत वराहांची संख्या दिसून आली आहे, ज्याकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष दिसून येत आहे. त्याचाच परिणाम स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर होत असून मोठ्या प्रमाणात त्या परिसरात दुर्गंधी पसरलेली आहे. याचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. नियमाने दिलेल्या पद्धतीने मरण पावलेल्या जनावरांची विल्हेवाट शहरात होत नसल्याने आता महानगरपालिका प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. यामध्ये महानगरपालिकेची आरोग्य यंत्रणा या प्रकाराकडे दुर्लक्ष करीत असून नागरिकांच्या आरोग्याशी खेळ होणाऱ्या प्रकाराकडे कारवाईसाठी असक्षम दिसून येत आहे. आता महानगरपालिका तसेच जिल्हा प्रशासनाने कठोर कारवाईची भूमिका घेत मृत जनावरांच्या विल्हेवाट करण्याच्या पद्धतीवर नियमावली जाहीर करण्याची सूचना देण्यात यावी, असे सर्वसामान्य नागरिकांचे मत आहे.